आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री रवींद्र चव्हाण साहेब आणि आमदार नाम माननीय नितेश राणे साहेब, जिल्हाधिकारी माननीय आणि सर्व आप-, आपण उपस्थित. आज जो जनता दरबार आमच्या निवेदनामध्ये पण आम्ही म्हटलेलं आहे की जो जनता दरबार आहे त्या जनता दरबारला आमच्या आदिवासी बांधवांकडून खूप खूप शुभेच्छा. आणि कदाचित ते शुभेच्छाच्या याच्यामधूनच आज जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब यांच्याकडे आम्ही निवेदन केलं. इतकी वर्ष हा कातकरी समाज सिंधुदुर्ग जिल्ह्यातला भूमी बेघर आणि कुठल्याही सगळ्या संकटांना सामोरं जातोय, कुठल्याही प्रकारचे त्यांच्याकडे दखल घेतली जात नव्हती. आज पालकमंत्री साहेबांकडे ही व्यथा आम्ही प्रकट केली, मांडली. शासन म्हणतोय जमीन नाही आहे, सरकारी जमीन नाही आहे, तिथे कोण सहारा देत नाही आहे कातकरी समाजाला. पण आज पालकमंत्री साहेबांकडे आम्ही हा अर्ज निवेदन सादर केल्यानंतर त्यांनी स्वतःच्या स्वखुशीतल्या असलेल्या जमीन, जमीन आपल्या स्वतःची ओसरगावावरून अवघ्या पाच पाचशे मीटरवर अंतरावर असलेली जमीन जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर कुटुंबांना तिथे घर बांधण्यासाठी आज मंजूर केलेली आहे. मी संपूर्ण संपूर्ण जिल्ह्यातल्या कातकरी आदिवासींच्या वतीने पालकमंत्री साहेबांचं खूप खूप मनापासून धन्यवाद देतो. त्यांना आज जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सांभाळत असताना त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कातकरी आदिवासींना पालकत्वासारखं त्यांना आपल्या पोटाशी धरलं, आपली जमीन देऊन त्यांना त्यांचं पुनर्वसन करण्याचं आश्वासन दिलं. मी संपूर्ण जिल्ह्याच्या आदिवासींच्या वतीने त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतोय. पुढच्या वाटचालीस त्यांना खूप खूप शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.